नमस्कार, पुन्हा एकदा आपलं 1% ट्रेडर्स फॅमिलीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, इंट्राडे आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये फरक काय असतो हेच समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ स्पेसिफिकली बनवलेला आहे. आता ज्यांना कोणाला माहीत असेल किंवा माहीत नसेल तर याच्या बेसिकली जाऊन आपण सगळ्या गोष्टी बघणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित लक्ष द्या. आता एक बघा, नावातच अर्थ आहे इंट्राडे, म्हणजे जे काही तुम्ही ट्रेड्स करताय, ज्या काही तुम्ही गोष्टी करताय त्या तुमच्या डेमध्येच झाल्या पाहिजे. म्हणजे तुमची एंट्री पण डेमध्ये व्हायला पाहिजे आणि जो तुम्ही प्रॉफिट करताल किंवा लॉस करताल त्याचे एक्झिट पण त्याच सेम डेमध्ये झालं पाहिजे. म्हणजे कसं, आता एक एक्झाम्पल बघूया आणि त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. समजा एक टाटा मोटर्सचा स्टॉक आहे ज्याची किंमत आहे 100 रुपये, कन्सिडर करा, आणि तो स्टॉक आता वरती चालला आहे. तुम्ही 100 रुपयाला एंट्री घेतलेली आहे आणि एक्झॅक्टली समजा याच ठिकाणी 104 रुपये त्या स्टॉकची किंमत झाली. सो तुम्हाला आता इंट्राडे बेसिसवर इथे तुम्हाला 4 रुपयाचा प्रॉफिट झाला पर शेअर मागे. याचाच अर्थ एका शेअर मागे तुम्हाला 4 रुपयाचा नफा होतोय. तसंच तुम्ही जर 100 क्वांटिटी बाय केलेली असेल तर अगेन तुमचा जो नफा होणार तो किती होणार, 400 रुपयांचा. तर अशा प्रकारे इंट्राडे बेसिसवर तुम्हाला छोट्या टाईम फ्रेममध्ये एक सेम डे दिवशी एंट्री घ्यायची आणि त्याच दिवशी तुम्हाला एक्झिट करायचं. याचाच अर्थ की इंट्राडे ट्रेडिंग असते. आता इंट्राडे ट्रेडिंगचा आणि स्विंग ट्रेडिंगचा फायदा काय, कारण आपल्याला माहिती आहे की कोणताही स्टॉक लॉंग टर्ममध्ये वरतीच जात असतो. मग मी इंट्राडे ट्रेड का करू हाच सगळ्यांचा जास्त प्रश्न असतो. तर त्याचं कारण एकमेव आहे, जेव्हा पण तुम्ही इंट्राडे ट्रेड करता स्टॉक्समध्ये तर तुमचा ब्रोकर तुम्हाला 5x leverage देतो. म्हणजे काय, तर आता कन्सिडर करा आपण एक अपस्टॉक्सचं डीमॅट अकाउंट तुमच्याकडे आहे. तर अपस्टॉक्स काय करतं, समजा तुम्ही 10,000 रुपये घेऊन इंट्राडेचं करायचं तुम्हाला स्टॉक्समध्ये, तर अपस्टॉक्स तुम्हाला 5xचं लिव्हरेज देतं. सेम आपण कन्सिडर करूया टाटा मोटर्सचा स्टॉक मला बाय करायचा आहे, तर समजा 100 रुपयाला तो स्टॉकची प्राइस आहे, तर मी मॅक्झिमम किती शेअर्स बाय करू शकतो, फक्त 100 शेअर्स बाय करू शकतो. हेच जर आता 5x leverage भेटलं म्हणजेच काय, 10,000चे आता तुम्हाला 50,000 रुपये झाले, पण ट्रेड तुम्हाला सेम डेमध्ये एक्झिट करावं लागेल, हा त्याचा तोटा आहे. आणि जे की चांगली पण गोष्ट आहे, तुम्हाला 10,000च्या ऐवजी 50,000 रुपयाचा कॅपिटल यूज करता येत असतं. तुमच्याकडे जरी 50,000 रुपये नसतील आणि तुम्ही जर शुअर शॉट असताल की टाटा मोटर्स 4-5 रुपयाने वरती जाईल, तर त्यामुळे तुम्ही 100 रुपयाची जी एंट्री होती जी की 100 क्वांटिटीवरती करत होतात, आता सेम 100 रुपयाची एंट्री तुम्ही 500 क्वांटिटी मागे कराल. याचाच अर्थ काय झाला, आता जर समजा 100 क्वांटिटी मागे तुम्हाला 4 रुपयाचा प्रॉफिट झाला तर तुम्ही 400 रुपये प्रॉफिट करत होतात इंट्राडे कंडिशनमध्ये, आणि त्याच कंडिशनमध्ये आता विचार करा, आता 500 क्वांटिटीवर सेम तुम्ही 4 रुपयाचा प्रॉफिट करताय, याचाच अर्थ आता तुम्हाला प्रॉफिट होतोय 2,000 रुपये. म्हणजेच तुमच्याकडे कॅपिटल फक्त 10,000 रुपये होतं, पण फक्त अपस्टॉक्सने तुम्हाला 5xचं लिव्हरेज दिलं, म्हणजे 5 टाइम्स तुमचे पैसे वाढवले. सो तुम्हाला 100 क्वांटिटीच्या ऐवजी 500 क्वांटिटीने इथे ट्रेड करता येते. बरं, प्रॉफिट वाढवला याचा अर्थ लॉस पण वाढणार. समजा जर तुमचा लॉस तुम्ही 2 रुपये घेणार असाल तर किती रुपये लॉस होत होता, 200 रुपये लॉस होत होता 10,000 रुपयावर. पण जर आता तुम्ही 50,000 रुपये घेऊन 500 क्वांटिटी घेतली असेल तर आता लॉस पण तुमचा वाढणार. 2 रुपयाचा अगेन तुम्ही इथं जर लॉस घेत असाल तर लॉस तुमचा 1,000 रुपये होणार. म्हणजेच जर तुम्ही लेव्हरेज वापरलं तर तुमचे रिवॉर्ड्स पण वाढतील आणि तुमची रिस्क पण वाढेल. आणि जर समजा तुमच्याकडे एक चांगली स्ट्रॅटेजी असेल, चांगलं टेक्निकल ॲनालिसिस असेल, जर तुम्ही टेक्निकल ॲनालिसिसमध्ये परफेक्ट असाल तर मग तुम्ही लेव्हरेज वापरू शकता, कारण की तुम्हाला आता टेक्निकल ॲनालिसिस चांगलं जमतं, तुमची सायकोलॉजी, तुमचं माइंडसेट व्यवस्थित काम करतं, मग त्या गोष्टी आपण लेव्हरेज वापरून करू शकतो. तर अगेन इंट्राडेमध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचा आहे टाईम फ्रेम कोणता यूज करायचा. आता बघा, जर आपण एकाच दिवसामध्ये एंट्री घेऊन एकाच दिवसामध्ये एक्झिट केलं तर मग आपल्याला इंट्राडे सेक्शनमध्ये आपण ट्रेड करतोय असं मानलं जातं. त्याच्यामुळे तुमची जी टाईम फ्रेमची एंट्री असेल ना, जी टाईम फ्रेम तुम्ही बघाल एंट्री करताना, ती टाईम फ्रेम असेल 5 मिनिटपासून ते 15 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये. ठीक आहे, मग तुम्ही 1 मिनिटचा पण टाईम फ्रेमच्या वरती चार्ट बघू शकता, पण 1 मिनिटमध्ये थोडीशी वोलॅटिलिटी असते. सो आपण प्रेफर करूया 5 मिनिटापासून 15 मिनिटचा चार्ट तुम्ही इंट्राडे ट्रेडिंगमध्ये बघितला पाहिजे. आता समजा 5 मिनिटमध्ये तुम्हाला दिसतो या ठिकाणी सपोर्ट आहे, स्टॉक इथे आला, तर तुम्हाला वाटतं की मार्केट या ठिकाणी सपोर्ट घेऊ शकतं, तर तुम्हाला 5 मिनिटमध्ये फक्त एक बुलिश कॅन्डल सर्च करायचे किंवा तुमची जी काही स्ट्रॅटेजी असेल त्याप्रमाणे तुम्ही या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकता किंवा इंडेक्समध्ये ट्रेड करू शकता. मग आता जर आपण विचार केला, जर मी समजा इथे 5 मिनिटच्या ऐवजी 1 आवर किंवा 1 डेचा टाईम फ्रेम वापरला असता, मला तर एक्झिट ज्या दिवशी एंट्री घेतली त्याच दिवशी करावं लागेल. त्याच्यामुळे जर मी मोठा टाईम फ्रेम वापरला तर त्याचं जे टार्गेट असणार ते पण मोठ्याच टाईम फ्रेममध्ये घ्यावं लागेल. पण मी इथे छोटा टाईम फ्रेम वापरतोय, सो टार्गेट पण मला छोट्या टाईम फ्रेमवरती घ्यावे लागतील, जेणेकरून एक कमीत कमी कालावधीत मला चांगला प्रॉफिट होईल, म्हणजेच एका दिवसामध्ये. आता इंट्राडे बघितला, आता आपण बघूया स्विंग ट्रेडिंग. ठीक आहे, मी तुम्हाला इंट्राडे सगळं बेसिकली सांगितलं काय असतं काय नाही. आता स्विंगमध्ये एक गोष्ट आहे, स्विंग वेगळं आणि इन्व्हेस्टिंग वेगळं हे डोक्यात लक्षात राहू द्या. स्विंगमध्ये काय असतं की तुम्ही त्या स्टॉकच्या फंडामेंटल्सवरती ॲनालिसिस करून पैसे लावत नाहीत. तुम्ही काय करताय, समजा माझ्याकडे 1 लाख कॅपिटल आहे, ठीक आहे, अगेन कन्सिडर करा टाटा मोटर्सचा स्टॉक घेतला आहे, ठीक आहे, किती रुपयाचा स्टॉक आहे हा? 100 रुपये. एक्झाम्पल देतोय मी, सो लक्षात घ्या. आता टाटा मोटर्सचा 100 रुपयाचा स्टॉक मला माहिती आहे 104 रुपये इंट्राडे बेसिसवरती गेला. मला असं वाटतं की टाटा मोटर्स येणाऱ्या काळात मे बी 15 दिवसात, मे बी 7 दिवसात किंवा एका महिन्यात किंवा 2 महिन्यात हा 100 रुपयाचा स्टॉक 200 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. याचाच अर्थ काय झाला की आता एका दिवसात तर 100 रुपयाचा स्टॉक 200 रुपये जाणार नाही, हे फिक्स माहिती आहे मला. त्याच्यामुळे मी ते स्विंग ट्रेडिंग करायला स्टार्ट केली. स्विंग म्हणजेच काय की मी इथे 1 लाख रुपये गुंतवले आणि जेव्हा केव्हा हा 100 रुपयाचा स्टॉक 200 रुपयावर जाईल, याचा अर्थ की 100% रिटर्न्स भेटलेत, म्हणजेच तुमचं 1 लाखाचं पण कॅपिटल 100%ने ग्रो होईल. अशा प्रकारे आपण स्विंग ट्रेडिंगमध्ये ट्रेड करत असतो. आता स्विंग ट्रेडिंग करताना खूप साऱ्या स्ट्रॅटेजीज आहेत, तुम्ही EMA use करू शकता, पॅटर्न्स यूज करू शकता, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी जेव्हा केव्हा फ्री कोर्सेस स्टार्ट करेन बॅच 3साठी तेव्हा ॲडव्हर्टाईज करेन टेलिग्राम चॅनलवर. सो टेलिग्राम चॅनलला फॉलो करायचं विसरू नका. कोर्स हा पूर्णपणे फ्री असेल, 1 रुपया तुमच्याकडून घेतला जाणार नाही आणि त्यामध्ये आपण सगळ्या स्ट्रॅटेजीज डिस्कस करणार आहोत. ओके, सो तिथे फॉलो करायला विसरू नका. चला मग आता स्विंग ट्रेडिंग बघितलं आपण काय होतं, तुम्हाला माहिती आहे स्टॉक हा मे बी 10 दिवसात, 15 दिवसात, 20 दिवसात किंवा एखाद्या महिन्यामध्ये स्टॉक हा वरती जाणार.
जर तुम्हाला एक कन्फर्मेशन असेल आणि तुमच्याकडे स्टॉप लॉसची पण एक चांगली मेथड असेल ना, तर तुम्ही मग या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकता आणि जोपर्यंत तुमचं टार्गेट अचीव होत नाही तोपर्यंत तुम्ही ते 1 लाख रुपये गुंतवलेले असतात. आता जर स्टॉक हा समजा 15% 20% पण वाढला येणाऱ्या 7 दिवसात, 15 दिवसात, 20 दिवसात, तर मग तुमचं कॅपिटल पण तशा पर्सेंटेजने वाढायला लागतं. आता मेनली स्विंग ट्रेडिंगमध्ये आपण कोणता टाईम फ्रेम यूज करतो? इंट्राडेमध्ये 5 मिनिट आणि 15 मिनिटपर्यंत करत होतो. आता स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्ही यूज करू शकता 1 आवरपासनं 1 डे किंवा 1 वीकचा चार्ट तुम्ही पाहू शकता स्विंग ट्रेडिंगमध्ये इन्व्हेस्ट करताना. कारण की जर तुम्ही मोठ्या टाईम फ्रेमवरती एंट्री केली, कारण की तुम्हाला टार्गेट आणि स्टॉप लॉस पण मोठ्याच टाईम फ्रेमवरती अचीव करायचे आहेत. सो जो आपण टाईम फ्रेम निवडतो त्याच्यात आपल्याला 1 आवर, 1 डे किंवा 1 वीक स्विंग ट्रेडिंगसाठी यूज करतो. पण लक्षात राहू द्या, मोर दॅन 6 मंथ पिरियड आपला नसला पाहिजे स्विंग ट्रेडिंगसाठी. जर तुम्ही 6 महिन्याच्या पुढे जात असाल तर याचा अर्थ की आपल्याला कुठेतरी आपण इन्व्हेस्टिंगमध्ये चाललेलो आहे. आता इन्व्हेस्टिंग म्हणजेच काय? इन्व्हेस्टिंग म्हणजे की तुम्ही एखाद्या कंपनीचं ॲनालिसिस करता, जसं की त्या कंपनीचे काय काय प्रोडक्ट्स आहेत, स्टँड अलोन त्याची बॅलन्स शीट काय म्हणते, कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट काय म्हणते, त्या कंपनीचे एक्सपेन्सेस किती आहेत, त्यांचं क्वार्टरली रिझल्ट्स काय आहेत, प्रॉफिट होतोय का लॉस होतोय, परत त्या कंपनीचं ओनरशिप कोणाकडे आहे, फॅमिली रन बिझनेस आहे का दुसरी काही गोष्ट आहे. सर अशा गोष्टी जेव्हा तुम्ही एखाद्या फंडामेंटल स्टॉकमध्ये बघता, याचा अर्थ की तुम्ही त्या कंपनीची पूर्णपणे शहानिशा करून पुढच्या 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, इव्हन 10-10, 15-15 वर्षासाठी तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करत असता. मग आता स्विंग ट्रेडिंग आणि इंट्राडे ट्रेडिंग इन्व्हेस्टिंगपासून कसं वेगळं आहे, ते म्हणजे पूर्णपणे इंट्राडे आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये टेक्निकल अनालिसिस वापरलं जातं, जे की आपण चार्टवरती बघतो, आणि इन्व्हेस्टिंगमध्ये पूर्णपणे फंडामेंटल अनालिसिस असतं. तर हे डिफरन्सेस आपण बघितले. आता मेन डिफरन्स आहे की प्रॉफिट कुठे जास्त होतात आणि लॉसेस कुठे जास्त होतात. आता बघा, इंट्राडे बेसिसवर मी जेव्हा 100 रुपयावरती स्टॉक होता 104 रुपयाला सेल करत होतो, मला 4 रुपयाचा लगेच प्रॉफिट होत होता. Then again market काय डायरेक्टली असं वरती जाणार आहे का? नाही. टाटा मोटर्सचा स्टॉक 104वर जाईल, परत 102वर येईल, परत 105वर जाईल, परत खालती येईल. असं कन्सोलिडेशन करत करत किंवा प्राईस ॲक्शन बनवत बनवत हा स्टॉक वरती जाणार. मग या कन्सोलिडेशनमध्ये माझा काहीतरी टाईम लॉस होतोय. टाईम लॉस म्हणजेच काय की विनाकारण माझी इन्व्हेस्टमेंट इथे अडकून पडत आहे जेव्हा जेव्हा मार्केट खाली येत आहे. त्यामुळे इंट्राडेमध्ये लोक ट्रेड करण्याचं प्रेफर करतात. पण एक गोष्ट समजून घेण्यासारख्या इंट्राडेमध्ये, जर तुम्ही इंट्राडेमध्ये एंट्री केली, जो तुमचा रिवॉर्ड भेटतोय, आपण इथं बघितलं 2000 प्रॉफिट झाला, तो रिवॉर्ड पण कसा असतो, जास्त असतो, पण त्याच्या अगेन्स्टमध्ये लॉसेस होण्याचे पण चान्सेस जास्त असतात. अगेन जर तुम्ही टेक्निकल ॲनालिसिस व्यवस्थित शिकला, तुमचा माइंडसेट चांगला असेल, तर अगेन तुम्ही इंट्राडेमध्ये चांगले प्रॉफिट्स अर्न करू शकता. ओके, अगेन जर तुम्ही स्विंग ट्रेडिंगमध्ये बघितलात तर लॉसेस होण्याचे जे चान्सेस असतात ते कमी असतात आणि प्रॉफिट्स होण्याचे पण चान्सेस इंट्राडेच्या कंपॅरिझनमध्ये कमी असतात. याचा अर्थ स्विंग ट्रेडिंग वाईट आहे का? नाही. तुम्ही जर जॉब करत असाल, तुम्ही जर दुसऱ्या गोष्टींमध्ये आपला जास्तीत जास्त वेळ देत असाल, तर तुम्हाला स्विंग ट्रेडिंग हे बेस्ट सूट करते, कारण की मार्केटमध्ये सारखं सारखं पाहण्याची आवश्यकता नसते. इंट्राडेमध्ये तुम्हाला सारखं सारखं मार्केटला ट्रॅक करावं लागतं, मार्केट कुठे चाललं आहे, Nifty 50 कुठे आहे, इंडेक्सेस कुठे आहेत, स्टॉक्स कोणता खालती येतोय, कोणता वरती जातोय, हे सगळं तुम्हाला या इंट्राडेमध्ये चेक केलं जातं. पण रिटर्न्स पण इंट्राडेमध्ये चांगले जनरेट करू शकता. तर हा मेनली डिफरन्स होता. या कंपॅरिझनमध्ये तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला इंट्राडे बेस्ट सूट करतं का तुम्हाला स्विंग ट्रेडिंग बेस्ट सूट करतं. ओके, I hope सगळ्यांना क्लिअर झाले असेल आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.